की यामध्ये प्रथम दृष्ट्या गोष्टी याशी गुन्हा होत नाही आणि आपलं मागणी केली आम्ही आपल्याला देखील देत आहे वरील विषयांन्वय असं नमूद करण्यात येत आहे की दिना हे म्हणजे कुमारीचे नाम हो आपला दिनांक दोन आठ पंचवीस रोजी दिलेल्या अर्ध्या चविष्कारे वरील विषयांवय असे नमूद करण्यात येत आहे की दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पथक यांनी सातारा पोस्ट मिसिंग क्रमांक सत्तर ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोथरूड पोलीस स्टेशनकडे पोलीस मत्तीची मागणी केली असल्याने दामिनी पथकाचे दोन अंमलदार यांना मत्तीसाठी देण्यात आले होते त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस व कोथरूड पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांनी आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला चौकशी करण्यात आलेली आहे सदर दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात झालेल्या चौकशी दरम्यान घडलेल्या घटनेविषयी आपण तक्रारी अर्ज दाखल केला आहे या तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथम दशमी घडलेली घटना घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथम यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्याय

तसे सदर एलिज घटना हे पब्लिक व्ह्यू मध्ये झालेली नसल्याने व सदर तक्रारी अर्जामध्ये नमूद घटनाक्रम विषयी पुष्टीदायक तथ्य किंवा मुद्दे आपण समोर आणले नसल्यामुळे या परिस्थितीत प्रकल्पात्र गुन्हे दाखल करणे संयुक्तिक होणार नाही तसेच या प्रकरणात आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे मुद्दे समोर आणल्यास आपण तात्काळ पोलीस गुन्हे सादर करावे जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करता येईल घेतल्या गेलं आपल्या लीगल टीम मध्ये कोण कोण लोक संप चौकशी पण झाली यांच्या एका तसं लोकांची टीम होते टीम होते आपला मुद्दा आहे लिहून दे। सर कसं आहे लिहून आम्ही तुम्हाला जे विनंती केली होती मिनिट लिगली बोल जरा त्या ज्या मुली आहेत त्याचं नाव आपलं घेता येणार नाही त्यांनी कुठल्या कायद्याच्या अंतर्गत

ডাইভার্সিটি <laughs> <laughs> आपला अर्ज द्या आपला अर्ज एक्सेप्ट करू नका आता आपल्याला वाचून दाखवलं आपल्याला ऐकू आलंय का मागे सगळ्यांना व्यवस्थित ऐकलेलं आपण याच्या त्यांनी सांगितलंय सदर अलेश घटना ही पब्लिक व्ह्यू मध्ये झाली नसल्याने त्या मुलीला मुद्दाम ठरवून सीसीटीव्ही नसलेल्या रूम मध्ये मुद्दाम नेऊन तिथे त्या प्रेमा पाटील मॅडमची जी कोणी मैत्रीण होती जी पोलीस नव्हती ती पब्लिकच्या डेफिनेशन मध्ये येत नाही, नाही।, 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 नाही। तिथे त्या मिसिंग असलेल्या मुलीचे जे सासरे होते जे पोलीस नाही ते पण पब्लिक मध्ये येत नाहीत आणि सगळ्यात महत्वाचं तिथे जे पोलीस होते ते कुठल्याच अँगलने पब्लिक या डेफिनेशन मध्ये येत नाही असं याच्यात ना सिद्ध होत ना सर

ini bayar dia ni macam tu sama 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 kamu tahu bayar jatuh undangan

त्यांना हेच भाषेल इथं गोंधळ झाला पाहिजेच कोणी बोलू नका दुसरं पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे असं उद्रेक झालं निर्णय हा बरोबर होता मुलींच्या डोळ्यात बरोबर सांगा एक मानवी बोलताना तुम्हाला विनंती आहे ती मुलींच्या डोळ्यात हे बघा सर सर एक एक तो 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 बाकी बाकी के एक त्यांना साहेब हा जो तुम्ही तुमचा निर्णय दिलेला आहे हा अतिशय चुकीचा निर्णय आहे इथं आपण जर बघितला तर बाकीकडे बाकी जिल्ह्यांमध्ये खोट्या केसेस केल्या जातात आणि तुम्ही लगेच घेता एका तासात घेता एखाद्या नेत्याने फोन केला तर तुम्ही त्या केसेस घेता तिथे यांना चोवीस पंचवीस तास तिथं वाट बघावी लागेल याच्यात तुम्ही जे काही दिले आम्ही जर आता बोलात जायचं झालं तर यांना तुम्ही इन्व्हेस्टिगेशनला कशाला बोलवलं कशाला तुम्ही घराची झरती दिली हे सगळे उत्तरं आम्ही घेणारच आहोत आम्ही काय तुम्हाला सोडणार आहोत पण हा जो विषय आता यांच्या डोळ्यामध्ये भीती आम्हाला दिसते आता यांच्या प्रोटेक्शनची काळजी कोण तुम्ही तिथे घेणार आहात यांना उद्या जर काय झालं त्याला कोण जबाबदार आहे आणि आता हे जे काय झालेलं आहे याच्यामध्ये पुढे जाऊन हे कोणाच्याच हातात तिथं राहिलेलं नाही का कुठं ना कुठेतरी तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सामान्य लोकांवर केलेला अन्याय आहे इथं जर तुम्ही बघितलं तुमच्यापेक्षा संख्या आमची जास्त आहे इथल्या लोकांची जास्त आहे पण आम्ही कायदावर सो व्यवस्था मानणारे लोक आहोत त्यामुळे तुम्ही दबावाच्या खाली हा जो निर्णय घेतलेला आहे तो निषेध करण्यासारखा नाही आणि दादा तरी पण अजून आपण म्हटलं होतं की अट्रॉसिटीचा उल्लेख असावा आम्ही लिहून नोंदवू शकतो हे लिहून घ्या नाहीये मग एफआयआर दाखल करून घ्या लहानपणा आणि सर मगाशी आपल्या ज्या पद्धतीने चर्चा झाली मगाशी जशी चर्चा झाली ना एफय करायचं एक मिनिट एक मिनिट मला एक मिनट मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगता बरोबर आहे तुमची मागणी आहे की दाखल गुन्हा दाखलो एक मिनिट मी बोलतो कुठला गुन्हा नाव घ्या तुमचे मागणी आहे अट्रॉसिटी गुन्हा आणि इतर तुमच्या पत्रामध्ये एट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही ना ना ना, आमच्या पत्रामध्ये आमदाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार ना तर कॉमन सेन्स सीबी लेव्हलच्या लोकांमध्ये असतो ना मध्ये दिले आहे

पेशन्स संपावेत आपण प्लीज इतरांनी कोणीही कृपया बोलू नका माझी सर्वांना एवढीच विनंती आहे आपण इथे विविध संघटनेचे विविध पक्षाची लोक जमलेलो आपली मागणी एकच आहे आपल्या सर्वांची भूमिका आहे मी सर्वांना एवढीच विनंती करतो की प्रत्येक संघटनेचे किंवा पक्षाचे फक्त दहा ते पंधरा पदाधिकारी आतमध्ये थांबावेत जेणेकरून त्यांची हीच इच्छा आहे की आपल्याकडून एक चुकीचा पाऊल उचलावा आपल्या येतील या पावसाचा मुद्दा जाईल तर आता मी सर्वांना विचारतो की मागे जे बोलणं चालू आहे जे उठा चालू आहे नारेबाजी चालू आहे ती जरा काही वेळ थांबवा आपण पोलिसांना धरणार तुम्हाला कोणालाही इकडे असायला वाटतं की पोलिसांना दारेवर शहरांशिवाय आपण निघणार तिकडे पोलिसांना आपण दारेवर धरणार फक्त थोडं कॉपरेशन आपल्याला कोणताही चुकीचा मार्ग घ्यायचा नाहीये बरोबर थांबा थांबा बाहेर वसंत का, का। सगळ्यात पहिले अंकलना घेऊन आरामात अवैशात ठिकाणी बसा बाहेर सगळ्यात पहिले ते कर अंकलची टेन्शन येते मला अंकल आप आरामच्या बाहेर भेटो वसंत का वसंत का तुम्ही त्यांना घेऊन ये त्यांचं टेन्शन जास्त आहे कि बाहेर बाहेर